नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन वर्ष सुरू झालं आहे दोन हजार पंचवीस. तर हे वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं आणि भरभराटीचे जावं ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन वर्षात सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. तर नवीन वर्षाचा हा दुसरा दिवस आहे, गुरुवार आहे, आज स्वामींचा वार आहे, दत्तांचा वार आहे. तर नैवेद्यासाठी आपण काहीतरी गुरुवारचं करत असतो. तर मी आज काहीतरी गोडाचं करायचं आहे, सुचत नव्हतं काय करायचं, म्हटलं आज गाजराची खीर करूया. तर मी आता हे गाजर स्वच्छ करून घेतले, तर मी आता रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी तीन गाजरं घेतलेत गाजराची खीर करण्यासाठी आणि ही गाजर मी स्वच्छ करून घेतलेत. हलव्यासाठी जी गाजर वापरतो ना तीच गाजर घ्यायची. तर ही गाजर मी किसून घेतलेत आणि आता मी पुढच्या कृतीला सुरुवात करते. तर इथे मी आता स्टीलची कढई घेतली आहे, त्यामध्ये तूप घातलं आहे, कढई चांगली तापली आहे आणि त्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट घालणार आहे. तर एक बदाम आणि काजू घालते, जरा परतून घ्यायचे तुपावर आणि छान कुरकुरीत होतील. कढई मी जरा जाडबुडाचीच घेतली आहे, पातळ घेतलं ते लागू शकतं. छान परतून झाले तर मी काढते. थोडा कलर पण चेंज झाला आहे त्याचा काजूचा. आमच्या बिल्डिंगच्या इथे जरा गाड्या खूप येतात, त्यामुळे खूप आवाज येतो व्हिडिओमध्ये. आता यामध्ये याच तुपामध्ये गाजरचा किस घालायचा आहे आणि तोही परतून घ्यायचा छान. गॅस एकदम मंद ठेवला आहे. तुपावर चांगलं परतून घेतलं ना त्याचा कच्चेपणा पण निघून जातो आणि थोडा असं सुगंध त्याचा, सॉरी सुगंध म्हणते, त्याचा जे तुरट वास असतो ना तो सुद्धा निघून जातो. बोलताना जरा माझी चुकी होते, त्याबद्दल सॉरी. आता इथे माझं गाजर परतून झाले सगळं व्यवस्थित, हे बघा छान मऊ झाले. आणि आता मी याच्यामध्ये दूध घालते. दूध मी पाऊण लिटर घेतले. पाऊण लिटरमधलं मी थोडंसं अर्धी वाटी दूध मी बाजूला काढले, त्यामध्ये मी आता कस्टर्ड पावडर घा-, घालणार आहे. तर आता हे मी दूध आधी ओतून घेते यामध्ये. बघा आता याला उकळी आली पाहिजे चांगली. आता मी अर्धी वाटी दूध घेतले, त्यामध्ये मी ही कस्टर्ड पावडर घालते. बघा मोठा चमचा घेतला मी, दोन चमचे घालणार आहे मी यामध्ये. ह्या चमच्याने घेतले आणि हे चांगलं याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. कस्टर्ड पावडरनी छान असं घट्टपणा येईल आणि चवीलाही छान लागेल kheer. इथे दुधाला चांगली उकळी आली आहे, हे बघा.
चांगलं जरा आटवून घ्यायचं आहे. गाजर पण आपलं शिजेल दुधामध्ये आणि त्याला घट्टपणा पण येईल. आता याला चांगली उकळी आली आहे बघा, दूधसुद्धा आटलं आहे. आणि आता या स्टेजला दुधामध्ये जी कस्टर्ड पावडर घातली होती ना, ते दूध आपण घालूया. ते सगळं दूध मी आता याच्यामध्ये घालून घेतलं. त्याने kheer छान असं घट्ट होते आणि चवीलाही छान लागते. हे बघा, आणि सतत ढवळायचं आहे, नाही तर खाली लागेल. आणि थोडी उकळी येऊन द्या, मग त्याला त्यामध्ये साखर घालूया आपण. आता छान उकळलं आहे आणि आपली kheer घट्टसुद्धा झाली आहे बघा. आणि आता या स्टेजला मी साखर घालते. साखर जरा शेवटी घालायची. साखर आहे अर्धी वाटी साखर घेतली आहे मी. गोड किती हवे त्या तो तेवढं हिशोबाने साखर घालायची. खिरीला आता छान उकळी आली आहे आणि ही वेलची पावडर आहे ती घालते. आणि ही वेलची पावडर पूर्ण अशी एकजीव करून घ्यायची. आता आपली kheer तयार झाली आहे बघा, छान अशी उकळी आली आहे. साखरसुद्धा विरघळली आहे आणि वेलचीसुद्धा त्यामध्ये एकजीव झाली आहे. आता मी गॅस बंद करते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन मंडळी आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.